नमस्कार. तर आज म्हण घेऊया, राजाचे घोडे सरदार उडे. अर्थ अगदी सोपा आहे. वस्तू एकाची आणि मिजास मारतो दुसरा. म्हणजे घोडं राजाचं, पण त्याच्यावरती सरदारच आपल्या उड्या मारतोय, भाव मारतोय. मध्यंतरी काय झालं, एका लग्नाला जायचा योग आला बरं का. तर एक मुलगी ना इतके दागिने घालून अगदी मिरवत होती, भाव मारत होती. कोणीतरी तिला विचारलं, अगं एवढे सुंदर दागिने आहेत, घडणावळ छान आहे, कुठून केलेस ग? तर सांगता कुठे येत आहे, तिचे नव्हतेच ते मुळी, तिनं ते मैत्रिणीचे उधार आणले होते. वस्तू एकाची भाव खातो दुसरा, राजाचे घोडे सरदार उडे. राजकारणात तर खूप वेळा बघायला मिळतं बघा. अगदी सतरंजा उचलणारे साधे कार्यकर्ते असतात ना, ते आपल्या आमदाराच्या खासदाराच्या जीवावर इतका भाव मारतात. अर्थात ते साहजिकच आहे म्हणा. परंतु आमच्याकडे किराणाची डिलिव्हरी करायला एक मुलगा येतो बरं का, तो सुद्धा इतका भाव मारतो, अहो ताई द्या पटापटा पैसे, तुमचं फारच असतं हे, तुम्ही खूपच वेळ लावता, अजून 15-20 ठिकाणी द्यायचे डिलिव्हरी करायला. अरे म्हणजे मालकाची वस्तू तू नुसती पोहोचवणार तर एवढा भाव मारतो. ह्याला म्हणायचं राजाचे घोडे सरदार उडे. मंडळी, तुम्हाला हे उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.